आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार निर्णय झाली ही मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना झाली ना सुपारी त्याच्यामुळे

विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही प्लीज साफ तो कुठला एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडके बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये पक्ष वाहून गेला अरे भूषण तुझं काही पग नाही कुठे गेलो चमत्कार कोणी गेला

ही ला, ला, ला। योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला या माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लाडकी बहीण योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली ते झाले एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजना मध्ये दे देखील आपल्याला आपल्या लाभ ला मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे सर्वसामान्यांचा सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढली पंचवीस कोटी हे मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण या पुढ कोणी उपाशी पोटी झोपता कामाने भोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण दे आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमी सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती मी त्यांना सांगायचं थम्पिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही मोठा हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई बघतो सोशल मीडियावर काही कमेंट बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असं प्रगती करायची प्रगती करायची राज्याचा सर्वांगीण विकास आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या